खोपोलीत रूग्णवाहिका सेवा सुरू, सुधाकर घारे फाऊंडेशनचा पुढाकार. खोपोली शहरातील रुग्णांना तात्काळ रुग्णसेवा उपलब्ध करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयासमोर सोमवारी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्या हस्ते रुग्णवाहिका सेवेचे उद्घाटन करण्यात आले.
रुग्णवाहिका सेवा हीच ईश्वर सेवा आहे. रुग्णवाहिकेविना अनेक रुग्णांची हेळसांड होत असते. ही महत्त्वाची गरज ओळखून सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णवाहिका सेवा उपलब्ध केली आहे. या सेवेचा गोरगरिबांना लाभ होणार असल्याचे दत्तात्रय मसूरकर यांनी सांगितले.
ॲम्ब्युलन्स सेवा ही खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे आणि ज्याच्या घरी एखादा जेव्हा आजारपण येतं किंवा त्याला जेव्हा त्याचं तातडीची गरज पडते किंवा तो अत्यावश्यक असतो, त्यावेळेला ॲम्ब्युलन्स मिळणं हे फार तातडीचं जरुरीचं असतं आणि ती ॲम्ब्युलन्स मिळावी म्हणून सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीनं खोपोली शहरामध्ये ही सेवा आजपासून सुरू झालेली आहे आणि ही सातत्यानं आपण त्याच्या गरजा भागवणार आहोत. अत्यंत अल्प दरामध्ये आपण ही सेवा देणार आहोत, तेव्हा याचा लाभ सगळ्या जनतेने घ्यावा ही माझी सर्वांना आणि हे सगळी सेवा आहे ही सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने आहे.
याप्रसंगी माजी नगरसेवक मंगेश दळवी, महादू जाधव, शहराध्यक्ष मनीष यादव, महिला शहराध्यक्षा वैशाली जाधव, महिला नेत्या सुरेखा खेडकर, अल्पेश थरकुडे, माजी नगरसेविका किविना गायकवाड, विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निखिल पालांडे, शोभा काटे, विनायक तेलवणे, किशोर पाटील, भास्कर लांडगे, गणेश साळुंके, राकेश दबके यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.